सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे लोकशाही माझा SP news India आणि मी संभाजी पगार.
नमस्कार प्रेक्षक हो, मी संभाजी पगार आणि तुम्ही पाहत आहात लोकशाही माझा SP news India. आजची मोठी आणि चर्चेची बातमी. देवघटचा भूमिपुत्र, गावाचा विकास पुरुष आणि लोकांचा खरा कैवारी माननीय श्री प्रवीण बंडूनाना पगार यांनी कळवाडी गटातून जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. होय, देवघटचे सरपंच आणि बाजार समितीचे संचालक म्हणून कार्य करताना बंडूनानांनी जनतेच्या मनात एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. कामाच्या भाषेत बोलणारा आणि लोकांच्या संकटात धावून जाणारा नेता. गोरगरिबांच्या हक्कासाठी मी नेहमी रस्त्यावर राहिलो आणि पुढेही राहणार, असं ठामपणे सांगितलं आहे बंडूनाना पगार यांनी. गेल्या काही वर्षांपासून देवघट परिसरात रस्ते, पाणी, शिक्षण आणि शेतीविषयक प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी केलेलं काम आज सर्वांच्या तोंडी आहे. तरुणाईमध्ये त्यांचं मोठं स्थान आहे, कारण हा नेता फक्त बोलत नाही तर कृतीतून दाखवतो. जो माणूस संकटात लोकांसाठी उभा राहतो तोच खरी लोकशाहीची ओळख आहे, असं म्हणत गावकऱ्यांनी उमेदवारीच्या निर्णयाचं स्वागत केलं आहे. कळवाडी गटात बंडूनाना पगार यांच्या एंट्रीमुळे आता राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलली आहेत. जुन्या गटांची झोप उडाली आहे आणि नव्या उत्साहाने जनता सज्ज झाली आहे. युवकांचा नायक, जनतेचा आधार, बंडूनाना पगार पुन्हा मैदानात उतरत आहेत, असं घोषवाक्य आता प्रत्येक गल्लीबोळात घुमताना ऐकू येत आहे. ही निवडणूक फक्त सत्तेची नव्हे तर विश्वासाची आणि लोकाभिमानाची लढाई ठरणार आहे. देवघटपासून कळवाडीपर्यंत एकच चर्चा, एकच नाव, प्रवीण बंडूनाना पगार. जनतेचा नेता, जनतेसाठी लढणारा. मी संभाजी पगार, लोकशाही माझा SP news India पाहत रहा, कारण आम्ही देत राहू प्रत्येक राजकीय हालचालीचा थेट आणि खरा आढावा.